जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मी Ajit Jadhav आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर पहा, अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा. नवीन GR राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. GRमध्ये काय माहिती देण्यात आली आहे, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, सन 2025मध्ये राज्यातील अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सरकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत. तर पहा, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 26 नोव्हेंबर 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण व्यवस्थित माहिती समजून घेऊयात. तर पहा, परिपत्रक. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक, शेतजमीन यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरांमुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश्य परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक 10/10/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतींचा समावेश आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे की सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि दुसरा पॉईंट आहे की शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती 1 वर्षासाठी. तर हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. शेतीशी निगडीत जे काही कर्ज आहे त्याला स्थगिती देण्यात आली आहे, कर्ज भरण्याची गरज नाही. सध्या तरी ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.